रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. द्यायचं तर देवानं, नाहीतर आईच्या घोवानं. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. बघा, निसर्गानं शेतकऱ्यानं जे कष्ट केलेलं आहे त्या कष्टाच्या जी फळं मिळणार आहेत त्या फळाची सुरुवात केलेली आहे. हे आपण जे आता सेंद्रिय पद्धतीनं जो प्लॉट केलेला आहे, जे भात केलेलं आहे, त्या भाताला लोंब आलेला आहे. निसर्गानं आपली प्रक्रिया सुरू केलेली आहे आणि निसर्गाची साथ असल्याशिवाय आपल्याला काहीही मिळत नाही हे आपल्याला माहीत आहे. अन्न कोणत्याही फॅक्टरीत तयार केलं जात नाही, ते शेतातच तयार होतं हे सर्वांना माहीत आहे. आणि शेतकऱ्याचे हे जे कष्ट आहेत हे निसर्गावरच अवलंबून असतात आणि निसर्ग आपल्याला भरभरटून म्हणजे भरभरून देऊ शकतो आणि आपल्या आईवडिलांची प्रॉपर्टी आपल्याला विरासतमध्ये मिळते किंवा निसर्गानंच ती द्यावी लागते. हा त्याचा मूळ गाभा आहे म्हणीचा, अशी कोकणात एक प्रचलित म्हण आहे. आणि अशा पद्धतीनं सर्व शेतकऱ्यांना एक चांगलं भरभरून पिकाचं जे सात्विक अन्न आहे ते मिळावं अशीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सह्याद्री डिस्कवरी चॅनलला कनेक्टेड राहा नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा जो इतरांच्यापर्यंत पोहोचेल आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग एक नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कनेक्टेड सह्याद्री डिस्कवरीशी राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.